मी जयश्री गायकवाड, अपर पोलीस अधीक्षक, रत्नागिरी. रत्नागिरीतील सर्व महिला अधिकारी, सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप शुभेच्छा देते. खरं तर आज 8 मार्च, आपण सर्वजण महिला दिन साजरा करतो. आज आपण पाहिलं तर सर्व क्षेत्रामध्ये महिलांनी अतिशय उत्तुंग भरारी घेतलेली आहे. असं कोणतंही क्षेत्र नाही आहे की जिथे महिला काम करत नाहीत. आमच्या पोलीस दलाचा विचार केला असता तर तिथेसुद्धा महिला अधिकारी आणि महिला कर्मचारी यांची संख्या वाढत आहेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या अतिशय हिरिरीने आणि पुढे येऊन काम करत आहेत. सर्व महिलांना आजच्या दिवशी मी एवढाच संदेश देईन की त्यांनी त्यांचं करिअर करताना, त्यांचं कुटुंब सांभाळताना आपला स्वतःचासुद्धा थोडासा विचार करणं गरजेचं आहे. कारण आरोग्याच्या दृष्टिकोनातून असं पाहण्यात आलेलं आहे की करिअर आणि कुटुंब अशा ह्या संयुक्त जबाबदारीमध्ये कुठेतरी तिचं आरोग्य आणि या स्वतःकडे जे पाहणं आहे तर त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे. त्यामुळे थोडंसं स्वतःसाठी सुद्धा आवर्जून वेळ द्या. स्वतः योगा किंवा व्यायाम यासाठी वेळ काढून तुम्ही जर सशक्त राहिलात तरच तुमचं कुटुंब, तुमचा देश, तुमचा समाज सशक्त राहील. त्यामुळे आपण सर्वांनी स्वतःची काळजी घ्या आणि पर्यायाने समाजाची सुद्धा काळजी घ्या. Thank you.